भाऊजी सन्मान करण्या वहिनींचा, जीवा भावाच्या सख्या ही लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा. विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणींचा. हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला, हा खेळ रंगला, हा खेळ रंगला पैठणीचा.
खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा. हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा. हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
सख्या ही लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा. विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणींचा. हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा. हा खेळ रंगला, हा खेळ रंगला, हा खेळ रंगला.
चेक. नमस्कार आपल्या सगळ्यांना नमस्कार. थंडीमुळे जरा आवाज थोडासा गारठलाय का आवाज? जरा जोरदार होऊ द्या. नमस्कार. हा असा आवाज आला पाहिजे. अजून महिलांची संख्या कमी आहे. पुढच्या दहा पंधरा मिनिटात किंवा अर्ध्या तासात हा सगळा परिसर महिलांनी भरून जाणार आहे, माता भगिनींनी. आणि काही क्षणातच आपले आवडते अभिनेते ओम यादव यांचा सदाबहार कार्यक्रम या ठिकाणी सुरू होणार आहे. तरी आपल्या मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना सगळ्यांना फोन करून बोलून घ्या की लवकरात लवकर या. बहुसंख्येने या ठिकाणी महिला आता काही क्षणात जमा होतील. तत्पूर्वी आपल्या मनोरंजनासाठी काही हिंदी मराठी गाण्यांची मैफिल या ठिकाणी आयोजित केलेली आहे. गाणी ऐकायला आवडतात का सगळ्यांना? धन्यवाद. चला मग आपण कार्यक्रमाची सुरुवात करूयात. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण ते चौसष्ट कला आणि चौदा विद्यांचा अधिपती अर्थात गणपती याला वंदन करून करतो आणि याच प्रथेचा मान राखून आजच्या या सुंदरशा कार्यक्रमाची सुरुवात आपण ह्या गणेश वंदनेने करूयात. या ठिकाणी एक गाडी आहे ॲक्टिवा एम एच बारा X K two zero one three two zero one three M H twelve X K ही गाडी ॲक्टिवा ज्यांची असेल त्यांनी कृपया ती बाहेर लावायची आहे. आणि कृपया ह्या पलीकडे जे आहे तिथं कोणीही गाड्या लावू नये अशी विनंती आहे. कार्यक्रमाची आपण सुरुवात करूयात गणेश वंदनेनं.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.